नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या Amhi Kastkar चॅनलमध्ये. आज दिनांक 18 March 2019 आणि आपण पाहणार आहोत कापूस पिकाचे आज उपलब्ध झालेले संपूर्ण महाराष्ट्रातील बाजारभाव. तर बाजारभाव पाहण्यात एक छोटीशी विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि शेअर चॅटवर हा व्हिडिओ पाहत असाल तर लवकरात लवकर शेअर चॅटलासुद्धा फॉलो करा. तर बाजारभाव पुढीलप्रमाणे: भद्रावती येथील कमाल दर 5790 रुपये, किमान दर 4500 आणि सर्वसाधारण 5145 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चिमूर कमाल दर 5750, किमान दर 5720, सर्वसाधारण 5730 रुपये. जाफराबाद कमाल दर 5400, किमान 5200, सर्वसाधारण 5300. किल्लेधारूर कमाल दर 5550, किमान दर 5550, सर्वसाधारण 5550 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती मोरगाव कमाल दर 5850, किमान दर 5450 आणि सर्वसाधारण 5650 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते दिनांक 18 मार्च 2019चे कापूस पिकाचे संपूर्ण महाराष्ट्रातील उपलब्ध झालेले बाजारभाव. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, त्याचप्रमाणे आपल्या शेतकरी बंधूंसोबत शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही शेअर चॅटवर बघत असाल तर कृपया पेजलासुद्धा फॉलो करायला विसरू नका. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, नमस्कार आणि जय महाराष्ट्र.